नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण साखरेपासून बूरा साखर किंवा तगार कशी बनवतात ते बघूया. त्याच्यासाठी इथे मी एक कप साखर घेतलेली आहे. तुम्ही कुठलाही कप घेऊ शकता मापासाठी व त्याच कपच्या मापाने मी याच्यात पाव कप पाणी घालणार आहे. आता हे आपल्याला दोन मिनटं असंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं ह्याला मिक्स करून घेऊया. एकदम खाली चिटकली तर त्याचा रंग बदलून जाईल, आपल्याला रंग बदलायचा नाही आहे. आता हे असंच ठेवूया आपण, ह्याला चांगली उकळी येऊ देऊया. साखर चांगली वितळलेली आहे पाण्यात व ह्याला बघा असे बबल्स आलेले आहेत. आता आपण ह्याला चांगलं असं एक मिनटं मिक्स करून घेऊया व गॅस बंद करून दहा मिनटं असंच थंड व्हायला ठेवूया. ही जी बूरा साखर आहे ती खूप मिठाईमध्ये वापरली जाते. मथुराचे पेढे किंवा आपण कंदी पेढे करतो त्याच्यावर ही भुरभुरली जाते. दहा मिनटानंतर बघा साखरेचे कसे असे क्रिस्टल्स झालेले आहेत. ते सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, हाताने आपण असं तोडू शकतो पण त्याची पावडर होणार नाही. त्यासाठी तुम्हाला मिक्सर किंवा खांडीमध्ये कुटून घ्यायला लागेल. मिक्सरमधून मी केलेलं नाही आहे कारण जास्त बारीक होऊन जाईल. आपल्याला थोडीशी अशी जाड पाहिजे ही पावडर. कुटून झाल्यानंतर तुम्ही चाळणीने चाळून घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपलं चॅनल Namratas Kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.